Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
9 August 2024 या दिवशी घडलेली जी घटना आहे ती आपल्याला थेट द्वापर युगात घेऊन जाते. महाभारत म्हणलं की ती आठवते ती द्रौपदी, स्वतःची लज्जा राखण्यासाठी केविलवाणी हाक मारणारी ती द्रौपदी, मानाखाली घातलेले असहाय्य पाच पांडव, आठवतो तो दुःशासन आणि त्याचं क्रूर कुत्सित हास्य. युग बदलले, काळ बदलला, तरी स्त्रीची परिस्थिती काही बदललेली नाही. आजही स्त्रीला आपल्या आत्मसन्मानासाठी झगडावं लागतं. न्याय व्यवस्थेमध्ये अशा काही तरतुदी करण्यात याव्या जेणेकरून कुठल्याही स्त्रीला पुन्हा स्वतःच्या अस्मितेसाठी दारोदारी जाऊन भीक मागायची गरज पडू नये.
निषेध करून न थांबता त्याला असं शासन एवढं झालं पाहिजे, एवढं झालं पाहिजे की म्हटल्यासारखं जागेला त्याची मुंडकी छाटली पाहिजे.
कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात गडहिंग्लज येथे आज सर्व डॉक्टर्स, वैद्यकीय विद्यार्थी, लिनन्स क्लब, सायकल क्लब आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर यांनी एकत्रित येत कॅन्डल मोर्चा काढीत या अत्याचाराचा निषेध व्यक्त केला.
10-11 वर्षापूर्वी दिल्लीमध्ये निर्भया कांड घडलं. एका मुलीला अतिशय क्रूर पद्धतीने तिच्यावर बलात्कार करून तिला मारून टाकण्यात आलं. त्यापूर्वीही असू देत किंवा त्याच्यानंतरही असू देत, आपल्या देशातली परिस्थिती बदलली असं मला वाटत नाही. म्हणजे शाळकरी मुलीवर अत्याचार होतोय, वृद्धेवर अत्याचार होतोय, घरात असलेल्या स्त्रीवर अत्याचार होतोय. म्हणजे स्त्रिया आज समाजात सुरक्षित आहेत ना घरात सुरक्षित आहेत, अशी स्त्रियांची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे मी एका मुलीची आई आहे. माझी मुलगी घरातून बाहेर पडत असताना ती सुरक्षित घरी येईल की नाही? आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून एका बाजूला ताटमानेने समाजात वावरत असताना दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती, या घटना बघितल्यानंतर हतबल झाल्यासारखं वाटतं. ही परिस्थिती जर आपल्या देशात राहणार असेल तर किती दिवस आम्ही या देशातल्या स्त्रियांनी आणि नागरिकांनी कॅन्डल मार्च काढायचे? ह्या देशातल्या स्त्रियांना न्याय मिळणार आहे की नाही? या देशातल्या स्त्रियांना सुरक्षितता मिळणार आहे की नाही? ताट मानेनं या देशातली मुलगी आणि स्त्री रस्त्यावर येऊन आणि बाहेर समाजात काम करू शकणार आहे की नाही?
अतिशय कठोर या गुन्हेगारांच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत अशी मागणी या निमित्तानं मी करते. परदेशात बघितला तर अशा गुन्हेगारांना बलात्काऱ्यांचा शिरच्छेद केला जातो. आपल्या देशात न्याय मिळायला वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते, तरीही न्याय मिळत नाही. ही शोकांतिका या देशाची आहे. निषेध हा खूप साधा शब्द आहे. त्या मुलीनं जे भोगलं आणि आपल्या देशातल्या हजारो स्त्रिया आजही जे भोगायला लागले, ती परिस्थिती पाहता कायदे एवढे कडक झाले पाहिजेत की असे गुन्हे करत असताना त्या गुन्हेगारांच्या मनात या कायद्याची भीती निर्माण झाली पाहिजे, या कायद्यांची दहशत त्या गुन्हेगारांच्या मनात निर्माण झाली पाहिजे आणि असं गुन्हा करत असताना 10दा नाही 100दा विचार करावा लागावा असे कायदे या भारतात निर्माण व्हावेत आणि फक्त निर्माण होऊ नये तर त्याचं इम्प्लिमेंटेशन तातडीने या कायद्यांचं झालं पाहिजे अशी मागणी या निमित्तानं करते.
अतिशय घृणास्पद अशी गोष्ट की ज्याचं शब्दात वर्णन करता येणार नाही, असा अत्याचार आपल्या एका भगिनीवर झाला. त्याचे पडसाद आज संपूर्ण देशात उमटलेले आहेत. सर्वांनी अंतर्मुख होऊन आज समाजानं विचार करण्याची गरज आहे की किती दिवस हे अजून आपण खपवून घेणार आहे. आज इथं 17 वर्षाची श्रिया उभी आहे, तिला डॉक्टर व्हायचं आहे. ती आज विचारते की what is my fault. आज समाजानं तिला उत्तर देण्याची गरज आहे की मुलगी म्हणून जन्माला आली ही तिची चूक आहे का? आज या देशात प्रत्येक 15 मिनिटाला एका स्त्रीवर बलात्कार घडतो आणि हे फक्त पोलिसांकडे रिपोर्ट केलेल्या केसेस आहेत. 100तल्या फक्त एक केस रिपोर्ट होते, 99 केसेस लोक लाजेखातर रिपोर्ट होत नाहीत आणि तरी पण इतकं भयानक स्टॅटिस्टिक्स आपल्या देशात आहे. आपल्या देशाची संस्कृती काय होती? सीतेच्या सन्मानासाठी लंका पेटवली गेली, द्रौपदीच्या प्रतिष्ठेसाठी महाभारत घडलं. आज ज्या शिवरायांच्या पुतळ्याच्या खाली आपण सर्वजण उभे आहोत, एका जिजाऊने दिवा लावला आणि शिवराय जन्माला आले आणि ह्या शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या समोर आहे, ज्यांनी रांझेच्या पाटलाचे हातपाय तोडण्याची शिक्षा दिली. कुठं गेला हा देश? हा आज प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर पडतोय. या देशात एक मुलगी म्हणून जन्माला येणं हे पाप आहे का, असं मला विचारावं असं वाटायला लागलंय.
पोलीस प्रशासन की ज्यांच्या दारात एखादा महिलेवर अत्याचार झाला की महिला भीतात की कसं जायचं. आजची न्याय व्यवस्था वर्षानुवर्ष न्याय देत नाही. एका रेप विक्टीम परवा कोर्टमध्ये जाताना तिला पेटवण्यात आलं. म्हणजे लोकांच्या मनात किती भय निर्माण करायला लागले हे नराधम. जसं म्हणतो की वाईट लोकांची संख्या या देशात वाढलेली नाही आहे, चांगले लोक गप्प बसतात आहे, म्हणून या देशात आज इतका गुन्हे वाढलेले आहेत. आणि मी पण एक आई आहे, मला भीती वाटते. माझी मुलगी एक डॉक्टर आहे. आज मी एक महिला म्हणून तुमच्या समोर उभी आहे, मी एक डॉक्टर म्हणून तुमच्या समोर उभी आहे. आम्हाला रात्री बेरात्री हॉस्पिटलमध्ये जाऊन काम करायला लागतंय. आम्ही कसं काम करायचं? याचं उत्तर हे फक्त पोलीस प्रशासन नाही, न्याय व्यवस्था नाही, तर समाज म्हणून सगळ्यांनी देणं आज गरजेचं आहे. आपण आपल्या मुलीला शिकवण देतो तर मुलाला शिकवण देतो का आपण की मुलीचा सन्मान केला पाहिजे? जेव्हा घरात एखाद्या पत्नीवर पती हात उचलतो त्यावेळी मुलांसमोर काय आदर्श ठेवतो? आणि ही ठिणगी मग वनवा म्हणून पेटवते. कुठेतरी मुलांवर संस्कार करायला आपण एक समाज म्हणून कमी पडतोय का? जेव्हा रस्त्यावरून चालणाऱ्या मुलीची छेड एखादा मुलगा करतो त्यावेळी तुम्ही थांबता का आणि त्या मुलाला भर रस्त्यात चोप देता का? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे समाजाला, कारण तिथंच जर या लोकांना गुन्हेगारांना थांबवलं नाही तर पुढे जाऊन हे असे मोठे मोठे गुन्हे ही मुलं केल्याशिवाय राहत नाही. समाज म्हणून कुठेतरी ही जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारणं गरजेचं आहे. ही मेणबत्ती स्वातीताई तुम्ही म्हणाला किती दिवस हातात घ्यायची आहे? आज जास्ती दिवस घ्यायची नाही आहे. सहनशीलतेचा अंत आज कुठंतरी या महिलांचा या देशात बघितला जातोय. आणि ह्या भारताची संस्कृती आहे, इतिहास आहे की जेव्हा सहनशीलतेचा अंत होतो, पापाचा घडा भरतो, त्यावेळी दुर्गा माता हातात शस्त्र घेते आणि नरकासुराचा अंत केल्याशिवाय राहत नाही. या देशात ती वेळ येऊ देऊ नये सरकारने. महिलांनी स्वतःचं रक्षण करायची जबाबदारी स्वतःवर घ्यायला तयार आहेत, पण सुरक्षित वातावरण तुम्ही द्यायला तयार आहात का? आज अटलजींची एक कविता मला आठवते, उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद आएंगे, मेहंदी छोडो भुजा संभालो, अपने चीर की खुद रक्षा कर लो. पुन्हा मेणबत्त्या घेऊन आम्ही उतरणार नाही. पुन्हा जेव्हा उतरू त्यावेळी या नराधमांना शिक्षा द्यायला उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जबाबदार नागरिक आहे मी, एक डॉक्टर आहे, पण ही अशी भाषा आज वापरायला लागते आपल्या देशात, कारण कुठेतरी या देशाचा, I will say the country has failed the woman of this country.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन महेशसह लता पालकर, गडहिंग्लज.
मला देखील दोन मुली आहेत. मला समाजाला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येकानं आपल्या मुलीला स्वरक्षणासाठी असं तयार करा की आपल्याकडे उठणारा हात त्या मुलीनं जागेवर कापून टाकला पाहिजे. यापुढे असले कुठलेही कॅन्डल मोर्चे वगैरे काढायला लागू नयेत याची तयारी म्हणून आपल्या मुलींना तयार करा. कोणी आपल्या मुलीकडे हात केला, मी सांगितल्याप्रमाणे जाग्यावर त्या मुलीने त्याचा हात काढला पाहिजे. अशी परिस्थिती निर्माण करा की अन्याय करणारी घाबरली पाहिजेत की या मुलींच्याकडे बघितलं तर आपलं काय खरं नाही. ही परिस्थिती ज्या वेळा या देशात निर्माण होईल तेव्हा खरोखर या देशाचा विकास झाला असं म्हणायला काय हरकत नाही.